गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवसाची सुरुवात छान अशा रांगोळीने झालेली आहे. अनन्याला रांगोळी काढायला सांगितली होती. आता शक्यतो प्रत्येक वेळी अनन्याच रांगोळी काढते, कारण तिची पण बऱ्यापैकी मग प्रॅक्टिस होऊन जाते. तिलाही खूप आवड आहे रांगोळी वगैरे, मेहंदी डिझाईन्स वगैरे अशी ड्रॉइंग वगैरे काढण्याची. इथे गुढीची तयारी चाललेली आहे आणि नाश्त्यामध्ये तर आज बनवणार आहोत शिरा आणि दुपारी पण रेग्युलरच जेवण असेल. इथे सण वगैरे असेल की सगळ्यांचीच खूप छान मदत होते. आणि आज गुढीपाडवा आहे, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आजपासून आहे. तर छान अशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात पूजा वगैरे करूनच करणार आहोत. इथे गुढीची तयारी पूर्ण झालेली आहे. आपण आता छान अशी पूजा करून घेऊया. अनन्या काव्या तर सकाळीच मस्त तयार झालेल्या आहेत. इथे गॅलरीमध्येच गुढी उभारणार आहोत. छान तयारी करून घेतलेली आहे सर्व. आजची रांगोळी बाहेर दारामध्ये अनन्याने रांगोळी काढले आणि गॅलरीमध्ये ही पाटाच्या साईडला जी रांगोळी दिसते ती काव्या मॅडमने रांगोळी काढले. इथे माझी पण काही ना काही तयारी चालले. काव्या मॅडम बघत बसले माझी काय तयारी चालले, काय करते मम्मी. छान गुढी तर उभारलेली आहे. इथे पूजा पण करून घेतो आम्ही दोघे मिळून. आणि सगळ्यात प्रथम गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन प्रत्येक गोष्टीला न नवीन वर्षाला सुरुवात करायची आहे. छान आधी आपण दारातसुद्धा पूजा करून घेऊ घेऊया आणि त्यानंतर मग ते तर आत आतमध्ये पूजा करतच आहेत आणि मग गुढीची पूजा करून घेऊया आपण आणि मग नाश्त्याची तयारी. इथे छान मी पूजा केली पहिले आणि अनन्या काव्यसुद्धा पूजा करतील. पाठाच्या साईडची डिझाईन रांगोळी काव्याने काढले बरं. छान पूजा वगैरे झाली आणि छान वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आता समोरून उजेड असल्यामुळे कॅमेऱ्यामध्ये एवढे छान येत नाही आहेत व्हिडिओज, पण ओके आहे. <laughs> इथे अनन्या मॅडमसुद्धा पूजा करते आणि काव्या मॅडम पाहते दीदी काय करते. अनन्याने पण छान दर्शन घेतलं. आणि आता काय सुट्ट्या आहेत तीन दिवस लागोपाठ म्हणल्यानंतर तीन दिवस मजा मस्ती चालणार आहे. छान इथे अनन्याने जो ड्रेस घातलेला आहे तो साडीचा ड्रेस घातलेला आहे, म्हणजे साडीचा मी शिवला होता वन पीस, तो अजूनही तिला छान येतोय. आणि अनन्याचं झाल्यानंतर काव्या मॅडमने इथे दर्शन घेतलेलं आहे. काव्या मॅडमची तर काय मज्जाच आहे.
तिला फार तयार व्हायला आवडतं आणि आरती करतीये. पहिले तर उलटी आरती करत होती, मग सांगितल्यानंतर सरळ आरती करायला लागली. छान सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि खरं तर प्रॉपर व्हिडिओ काढायला भेटलेलं नाही आहे, कारण स्वयंपाकाची गडबड सणासुदीच्या वेळी चालूच असते. इथे छान फक्त आणि फक्त काव्या मॅडमचाच फोटो आहे गुढीसोबत, कारण जो तो ज्या त्या कामात व्यस्त होता. आणि छान गोडामध्ये आज शिरा बनवला. आज त्यांच्या हातचा शिरा खाणार आहोत आम्ही. इथे काव्या मॅडमच्या काही ना काही गप्पा चालल्या, तर अनन्या मॅडम सर्वांना नाश्त्यासाठी देते इथे शिरा. आज त्यांनी बनवलेला आहे शिरा, छान काजू बदाम वगैरे टाकून. आणि दुपारी स्वयंपाकामध्ये पूर्ण जेवण बनवणार आहे. पुरी आहे, भजी आहेत, कांदा आणि कोबी मिक्स भजी, डाळ भात, मेथीची भाजी आणि भजीसोबत शेजवान चटणी. पूर्ण दिवस संपल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता काव्याने माझ्याकडनं मेहंदी काढून घेतलेली आहे.
छान पूजा वगैरे झालेली आहे, छान वाटलं. आणि पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दिवस तर सकाळची पूजा वगैरे तुम्ही पाहिलीच, दुपारचं जेवण वगैरे झालं, आराम झालेला आहे. काव्या मॅडमच्या आतमध्ये मस्ती चाललेली आहे. आणि इथे आता संध्याकाळसाठी छान पोहे भिजत घे घातलेत, पोहे धुवून घेतलेत, कांदा पोहे बनवते आणि चहा ठेवते.
इथे संध्याकाळी नाश्त्यामध्ये छान कांदा पोहे बनवते एका साईडला आणि एका साईडला चहा ठेवते. सं कारण संध्याकाळचा नाश्ता एक सहा वाजेपर्यंत झाला की मग मुली आपल्या खेळायला जातात. सणाचा पूर्ण दिवस असाच कामामध्ये व्यस्त राहतो, स्वयंपाक वगैरे, पण सणाच्या दिवशी पण छान वाटतं. पूर्ण व्यवस्थित जेवण वगैरे होतो, सगळ्यांना सुट्टी असते, छान वाटतं. एक दिवस काहीतरी वेगळं.
छान उरसातून मंगळसूत्र आणलेलं मी, सुंदर आहे ना? कितीला आणलं असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा अंदाज काय कमेंटमध्ये कळवा. खूप छान आहे डिझाईन, खूप आवडली मला. पाहू शकता खूप सुंदर आहे डिझाईन. कमेंटमध्ये कळवा नक्की तुमचा अंदाज कितीला असेल हे मंगळसूत्र. पहिल्यांदाच जुनं घेतलंय, जुनं सॉरी पहिल्यांदाच नकली घेतलेलं आहे.
नेक्स्ट व्हिडिओ आपला पुन्हा एकदा एक गावाचाच व्हिडिओ राहील, कारण मागे एक व्हिडिओ आपल्याला एडिट करून शेअर करायचा राहिला होता. थोडासा लेट होतोय, पण नक्की तोही व्हिडिओ एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये आपले व्लॉग व्हिडिओ कसे होत आहेत तेही तुमच्या प्रतिक्रिया कळवा. इथे छान पोह्यांची तयारी करते मी. चहा तर होत आलेला आहे, गॅस ऑन केला आहे, त्याच्यामध्ये तेल आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कांदा थोडाच वापरते कारण पोहे अगदी दोन प्लेट वगैरेच होणार आहेत, म्हणजे कमीच करणार आहे, कारण संध्याकाळ आहे आणि संध्याकाळचा हेवी नाश्ता केल्यानंतर मग त्यांचं जे त्याचा जेवणावर परिणाम पडतो, त्याच्यामुळे संध्याकाळी अगदी लाईट नाश्ता म्हणून एक दोन प्लेट कांदा पोहे वगैरे बनवेन, कारण संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये मुली काही आवडीने खायला मागत नाहीत आणि मग जेवणही जात नाही संध्याकाळी. आणि आता गरमीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे जेवणही हवं तसं जात नाही संध्याकाळचं गरमीमुळे, त्याच्यामुळे नाश्ता लाईट ही लाईटच असेल. तेलामध्ये छान आधी शेंगदाणे फ्राय करून घेईन किंवा सगळ्यात आधी शेंगदाणे टाकेन, ते थोडेसे कलर चेंज व्हायला लागला की मग त्याच्यामध्ये कांदा, मिरची, मोहरी, कढीपत्ता वगैरे या सर्व गोष्टी घालेन. आणि खरं तर हा व्हिडिओ मोबाईलमध्ये बॅक कॅमेराने शूट करते मी आणि मधला पोहे बनवतानाचा व्हिडिओ बाय मिस्टेक चालूच नाही झाला आणि छान बडबड करून झाली माझी व्हिडिओ समोर आणि स्टॉप करायला गेले पाहिलं तर व्हिडिओच ऑफ आहे. असो, छान असे आपले पोहे आणि चहा झालेला आहे. आहात.
अनन्या मॅडम लगेच टेस्ट करायला आलेली आहे. कांदे पोहे कसे झाले? आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप सण असला की गडबड धावपळ असतेच दिवसभर. खा तू.
नाही, गरम आहेत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.